नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो महासन्मान निधी योजना आणि पीएम किसान महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचे जे येणारे हप्ते आहेत तर ते नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे आणि जमा होणार आहे तर तो प्रत्येकी हप्ता किती जमा होणार आहे, यासाठी तुम्हाला कोणकोणती महत्त्वाची कामे करावयाची आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी आपण जे नमो शेतकरी आणि पीएम किसान महासन्मान निधी योजनेसाठी ज्या काही पात्रता होत्या त्या पात्रतांमध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचे असे एक काम आहे की जे तुम्हाला करावयाचंच आहे आणि हे काम जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला पीएमचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता हा येणार तुमच्या खात्यामध्ये येणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या योजनांचा लाभापासून वंचित राहावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता यापूर्वी आपण जो पीएम किसानचा 19 हप्त्यांचा लाभ घेतला आणि नमोचा 6 हप्त्यांचा लाभ घेतला, तर यामध्ये आपल्याला 3 प्रोसेस होत्या. त्यामध्ये eKYC असेल, त्यानंतर आधार शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल. ही 3 कामे जर तुमची यस असतील तर आणि तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटलेला आहे. परंतु यामध्ये एक ऑप्शन वाढवण्यात आलेला आहे, ते म्हणजे तुमचं शेतकरी ओळखपत्र. त्यामध्ये जर आत्ता जर तुम्हाला येणाऱ्या हप्त्यांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे काढूनच घ्यायचं आहे. जेणेकरून म्हणजे यापूर्वी सुद्धा आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला म्हणजे प्रत्येक शेतकरी बांधवांना फार्मर ID card काढणं हे गरजेचं आहे, हे बंधनकारक आहे. परंतु शेतकरी बांधव याकडे लक्ष देत नाहीये किंवा याकडे दुर्लक्ष करतात. आणि यापूर्वी सोशल मीडियावरती असंही सांगण्यात येत होतं की फार्मर ID card जर नसेल तर तुम्हाला पीएमच्या 19 हप्त्याचा लाभ भेटणार नाही. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून फार्मर ID card नसेल तरीसुद्धा प्रत्येक शेतकरी बांधवांना पीएमच्या 19व्या हप्त्याचं वितरण प्रत्येकी 2000 रुपये करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झालेले आहेत की जरी आमच्याकडे हे शेतकरी ओळखपत्र नसेल किंवा फार्मर ID card नसेल तरीसुद्धा आम्हाला येणाऱ्या पीएमचा किंवा नमोचा हप्ता हा आमच्या खात्यामध्ये वितरित होण्यासाठी काहीही अडचण येणार नाहीये. परंतु मित्रांनो, हा जरी हप्ता तुम्हाला भेटला असेल तरीसुद्धा पीएमच्या 20व्या हप्त्यासाठी आणि नमोच्या 7व्या हप्त्यासाठीच नव्हे तर प्रत्येक सरकारी ज्या योजना आहेत त्यामध्ये पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रत्येक शेतकरी बांधवाला आपलं फार्मर ID card हे काढून घेणं बंधनकारक असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, जसं की आपण आता महाराष्ट्राचे रहिवासी आहोत, यासाठी तुम्हाला तुमचं ओळखपत्र आहे किंवा तुमचं आधार कार्ड आहे, त्याच पद्धतीने तुम्ही एक शेतकरी आहात याचं सुद्धा एक आधार कार्ड म्हणूनच तुमच्याकडे हे शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर ID card असणार आहे. या फार्मर ID कार्डवरती तुमचा जो नंबर असणार आहे त्या नंबरवरती तुमच्या शेतीची सर्व माहिती त्यावरती असणार आहे. तुमच्या नावावरती किती क्षेत्र आहे, तुमच्या क्षेत्रामध्ये कोणतं पीक आहे, सर्व माहिती या फार्मर ID card नंबरवरती आता सेव्ह असणार आहे किंवा ऑनलाईन पद्धतीने आपल्याला सर्व काही शेतीची माहिती घेता येणार आहे. त्यामुळे सरकारने राज्य शासनाच्या माध्यमातून शेतीसाठी जे काही सरकारी योजनांचा लाभ भेटत असतो हा लाभ सुरळीतपणे आणि जलद गतीने शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावा या हेतूने हे फार्मर ID card उपलब्ध करून दिलेलं आहे आणि प्रत्येक शेतकरी बांधवाला हे फार्मर ID card काढून घेणं पुढील काळासाठी किंवा येणाऱ्या हप्त्यांसाठी, येणाऱ्या प्रत्येक शासकीय लाभासाठी हे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांनी फार्मर ID card हे काढूनच घ्यावयाचं आहे, जेणेकरून तुम्हाला शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहावं लागणार नाही. म्हणजेच मित्रांनो, एकंदरीत जर तुम्हाला PMचा 20वा हप्ता किंवा नमोचा 7वा हप्ता जर हप्त्यापासून जर वंचित राहायचं नसेल तर तुम्हाला तुमचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर तुमची eKYC असेल, त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही फार्मर ID card आहे तर हे चारही ऑप्शन तुमचे येस असावे लागणार आहे. कारण आता जर 2025मध्ये तुम्हाला फक्त लाभच भेटणार नाही तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पीक विमा असेल, नुकसान भरपाईचं ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या फॉर्ममध्ये तुम्हाला आता एक नवीन ऑप्शन असणार आहे, ते म्हणजे फार्मर ID कार्डचा तुम्हाला त्या ठिकाणी नंबर द्यावा लागणार आहे आणि हा जर तुम्ही त्या ठिकाणी नंबर दिला नाही तर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह होणार नाही आहे. त्यामुळे लाभ मिळणं लांबच राहणार आहे, परंतु तुम्हाला त्याची प्रक्रिया, फॉर्म भरण्याची प्रक्रियासुद्धा पूर्ण करता येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं आधार कार्ड, फार्मर ID card हे काढून घेणं खूप गरजेचं असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की तुम्हाला PMचाच नव्हे तर प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कामे आवश्यक आहे. यामध्ये जे आपण यापूर्वी जे ऑप्शन होते आपल्याकडे ते ऑप्शनसुद्धा तसेच राहणार आहे, परंतु यामध्ये फार्मर ID card हा नवीन ऑप्शन असणार आहे. आणि तुम्हाला जर हे फार्मर ID card बनवायचं असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपवरती सुद्धा हा बनवू शकता आणि जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती बनवायचं नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरती जाऊन तुमचं फार्मर ID card हे बनवून घेऊ शकता. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही CSC केंद्रावरती जाल त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरून द्याल, त्यानंतर तुमचं जे काही फार्मर ID number असेल तर तो तुम्हाला पोस्टाने तुमच्या घरी येईल. त्यामुळे मित्रांनो, ही जी प्रोसेस होणार आहे तर या प्रोसेसमध्ये तुम्हाला 1 ते 1.5 महिन्यांचा कालावधी जाणार आहे. त्यामुळे आता PMचा आणि नमोचा हप्ता मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 महिन्यांचा कालावधी असणार आहे. त्यामुळे तो हप्ता मिळण्या अगोदरच तुम्हाला हे काम अर्जंट करून घ्यावयाचं आहे, जेणेकरून पुढील हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वपूर्ण अशी आहे, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.